आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. तात्काळ राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी होत आहे. यावेळी वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष विलास कांबळे, रणजित कांबळे, संदीप कांबळे, राष्ट्रवादीचे मुस्तकीन पठाण, अमोल गायकवाड, राहुल शिंदे, ब्लू पॅन्थरचे शंभू आहेर, आकाश दामोदर, विजय कांबळे, आदिनाथ भोसले, सूरज कांबळे, सिद्धार्थ भोसले, मयूर कांबळे, किशोर कांबळे, नवनाथ रणदिवे, आकाश गायकवाड, चेतन बनसोडे, राजू शेख, आर्यन जाधव, विकास कांबळे, सचिव भोसले, गणेश दामोदरे, अमोल सुरवसे, बंटी भडंगे, सिद्धांत सरवदे, सुमित साखरे, मंगेश ओहोळ, तुषार बडेकर, अमोल खराडे, राज शेख, महेश आव्हाड, गणेश कांबळे, अशोक पोकळे आदी जण उपस्थित होते.